श्री स्वामी समर्थ. ज्या घरातील स्त्रिया ही सहा कामे करतात त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा कधीच होत नाही. स्त्रियांनी घरात ही सहा कामे चुकून सुद्धा करू नये. केली तर घरात दुःख आणि दारिद्र्य येते. अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. मित्रांनो, प्राचीन ग्रंथानुसार प्रत्येक पती पत्नी शंकर पार्वतीचे रूप मानले जातात आणि विवाहानंतर पत्नीचे भाग्य पतीसोबत जोडले जाते. पत्नीने केलेले कर्म आणि पुण्य इत्यादीचे फळ पतीला मिळत असते. अशाच प्रकारे पत्नीने केलेल्या चुकीच्या कामाचे फळ पतीला भोगावे लागतात. आपण हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा दर्जा दिलेला असतो, परंतु काही महिलांच्या चुकीच्या कामामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि घर सोडून निघून जाते. अशाने घरात क्लेश होणे, सतत आजारपण मागे लागणे अशा गोष्टी घडू लागतात. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणती आहे ती कामे जी घरातील महिलांनी अजिबात केले नाही पाहिजे. पुढे जाण्याआधी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सोबतच हा व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. नंबर एक, केस मोकळे सोडणे. घरातील महिलांनी सायंकाळच्या वेळी केस मोकळे सोडू नये आणि बऱ्याच महिलांना संध्याकाळच्या वेळेस केस विंचरून मोकळे सोडण्याची सवय असते आणि घरात एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असताना पण असं करणं शास्त्रानुसार अशुभ मानले गेले आहे. संध्याकाळच्या वेळी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून माता लक्ष्मी अशा घरामध्ये निवास करत नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे दुसरी गोष्ट, मुख्य दरवाजा. तुम्ही बऱ्याच महिलांना घराच्या मुख्य दरवाजाजवळ गप्पा मारताना पाहिले असेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशात जर घरातील महिला मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसली तर माता लक्ष्मी दरवाजातूनच माघारी फिरते. आणि मुख्य म्हणजे घरातील मुख्य द्वार नेहमी साफ असावे, कुठल्याही प्रकारचा गनिष्ठपणा तिथे नसावा. पुढील गोष्ट, बऱ्याच महिलांनी सकाळी उशिरा उठण्याची सवय असते. घरातील महिला जर सूर्योदयानंतर सुद्धा झोपून राहत असेल तर घरातील लक्ष्मी घर सोडून निघून जाते. मित्रांनो, घरातील सुखसमृद्धी कमी होऊन नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून पूजा करून दिवसाची सुरुवात करावी.
चौथी गोष्ट आहे भांडी. रात्री जेवल्यानंतर काही महिलांना जेवणाची खरकटी भांडी धुण्याचा कंटाळा करतात, सकाळी घासू असे म्हणतात, पण असं करणं शास्त्रात अशुभ मानले गेले आहे. आणि मित्रांनो, खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा पुरविण्याचे काम करत असतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी वास करत नाही. जितके होईल तितके स्वयंपाकघर स्वच्छ ठेवावे. खरकटी भांडी रात्री धुवून ठेवा आणि नसेल जमत तर ती भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. घरातील महिलांनी खरकट्या ताटात जेवण करू नका. त्याचबरोबर पाचवी गोष्ट, बोलण्याची पद्धत. घरातील महिला म्हणजे प्रेमाची प्रतिमा असते. ज्या महिलांची वाणी किंवा शब्द अत्यंत कटू, अत्यंत कडवा आणि स्वभाव भांडखोर असतो, अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही आणि त्याचबरोबर घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. अशांनी घरातील वातावरणाला उतरती कळा लागते. घरात नेहमी प्रेमळ भाषेत बोलावे आणि आपापसात प्रेमसंबंध टिकवून ठेवा. सहावी गोष्ट, भिक्षा. ज्या घरातील स्त्री दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा तिरस्कार करतात, त्यांचा अपमान करतात, त्यांना पळवून लावतात, अशाने आपल्या घरातील सुखशांती निघून जाते. घरातील महिलांना कधीच आपल्या घरातील कमीपणा दुसरीकडे सांगू नये आणि घरातील देवाला एक धूप दिवा लावणे कधीही विसरू नये. छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन नवऱ्यासोबत भांडण करू नये. अशा घरात देखील माता लक्ष्मी राहत नाही. तर ही होती सहा कामे जी आपण नाही केली पाहिजे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.